बीज स्वावलंबन व बीज जैवविविधता संवर्धन या मुख्य उद्देशाने मागच्या दहा वर्षापासून आम्ही आमच्या आरोग्यासाठी या संस्थेमार्फत नागपूर येथे बीजोत्सव भरवला जात आहे. देशभरातून बीज संवर्धनाचे काम करणारे विविध संस्था, लोक कार्यक्रमात उपस्थित राहतात. हायब्रिड जनुकीय सुधारित तंत्रज्ञानाने बहुराष्ट्रीय कंपनीने आपल्या देशातील विविध प्रजाती धोक्यात आणल्या आहेत. त्यामुळे आपले देशी बीज वाचले पाहिजे या विचाराचे मंथन गरजेचे आहे. देशभरातून आलेले शेतकरी त्यांचे बीज घेऊन या प्रदर्शनीला येतात. त्यांनी पिकवलेलं अन्नधान्य येथे विक्रीला घेऊन येतात. शहरी लोकांना यातून शेती संस्कृतीचा, शेतकऱ्यांचा परिचय होतो व थेट धान्य उपलब्ध होते. या बीजोत्सवाला नागपूर येथे मेळघाटातील धारणी तालुक्यातील केकडा बोर्ड, सटवा बोर्ड येथील महिलांनी निसर्गा फाउंडेशनच्या माध्यमातून नागपूर येथील सृजन संस्थेच्या सहकार्याने या बीजोत्सवाला सहभाग घेतला. मेळघाटातील मिलेट्स कोदो, कुटकी, सावा, ज्वारी आणि बाबा सावली धान असे एकूण साठ किलो धान्याचे stall Melghatian millet the state of wild Melghat या ब्रँडच्या नावाने बीजोत्सवमध्ये लावला होता. सादराबाडी या गावातील गीता बेलपत्रे यांनी या ब्रँडची कल्पना अंमलात आणली आणि त्याचा ट्रेडमार्क ॲक्टनुसार ट्रेडमार्क रजिस्टर केला. महिला शेतकऱ्याच्या संघटनातून महिलांच्या आर्थिक स्वावलंबनातून मेळघाटातील मिलेट्सला एक वेगळी ओळख करून देण्याचे त्यांनी ठरविले आहे. ही सर्व धान्य कीटकनाशक, रासायनिक खत मुक्त आहे. कॅन्सर, मधुमेह सारख्या रोगांवर उपाय आहे. त्यामुळे ही सर्व साठ किलो धान्य शहरी ग्राहकांनी विकत घेतली आणि अधिकची ॲडव्हान्स बुकिंग मागणी सुद्धा केलेली आहे.
मी धनंजय सायरे, निसर्गा फाउंडेशनतर्फे आम्ही मेलघाटियन मिलेट मिशन हे अभियान जनजागृतीसाठी सुरू केलं होतं आणि नुकतंच नागपूरमध्ये बीजोत्सव झाला आठ नऊ दहा तारखेला आणि याच्यामध्ये आम्ही मेळघाटमधले जे काही मिलेट्स आहे ते आम्ही तिथे प्रदर्शनीमध्ये नेलेले होते. मागच्या दोन वर्षापूर्वी एक रिसर्च पेपर वाचण्यात आला होता, changing cropping pattern in selected tehsil of Amravati district. याच्यामध्ये मेळघाटातील जे काही मिलेट्स आहे त्याचं प्रमाण किती कमी झालेलं आहे, म्हणजे दोन हजार तीन सालामध्ये सत्तावीस हजार तीनशे ब्याऐंशी हेक्टरवर हे मिलेट्सचं क्षेत्र होतं, कोदो, कुटकी, सावा, राळा, बाजरी, ज्वारी. आणि आज दोन हजार सोळा सतरामध्ये क्षेत्र सहा हजार सहाशे ब्याऐंशी हेक्टरवर आलेलं आहे. म्हणजे पंच्याहत्तर टक्के या मेळ मेळघाटियन मिलेट्स जे काही आहे याच्यामध्ये घट झालेली आहे. आणि दुसरीकडे भारत सरकारने अ, येणारं हे जे वर्ष आहे दोन हजार तेवीस, हे इंटरनॅशनल मिलेट्स इयर म्हणून साजरं केलं जाणार आहे आणि भारताचं जे काही राजपत्र आहे त्याच्यामध्येही या मिलेट्सला अ, स्थान दिलेलं आहे. त्याच्यामुळं अ, भविष्यामध्ये मिलेट्स, भरड धान्याला फार महत्त्व येणार आहे. त्यामुळं मेळघाटमधल्या शेतकऱ्यांनी अ, जास्तीत जास्त आपलं जे काही पारंपरिक अ, धान्य होतं, अ, कोदो, कुटकी, सावा, राळा, अ, ज्वारी, बाजरी हे जास्तीत जास्त उत्पादन करावे असं आम्ही निसर्ग फाउंडेशनतर्फे आवाहन करतो.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.